जड आहे बरं का.
Take it, spread करून घ्या. पडू देऊ नका. हो.
तेवढं वजन उचलेल.
हे या इकडे. मॅडम, या ना पुढे. या पुढे या.
अनुजा, ये ना, ये ना, ये ना. फोटो घ्या ना तुम्ही.
मी राहू दे ना तुझ्याकडे. इतिहासकार हिरोडोटस. सगळ्याजणी या. स्मितकडे लक्ष द्या. एक एक.
उलट तुम्ही सगळे माझ्या शब्दाला मान देऊन इथं आलात तेच खूप मोठं आहे.
हा, या बरं एकत्र. हात.
असं तिरकं थांबू का म्हणजे?
कुंतल मॅडम हो, या. काहीतरी पुटपुटायला हवं किंवा लिप मुवमेंट्स चालू ठेवा. शुभेच्छा वगैरे असं काहीतरी लिप मुवमेंट्स करा. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा.
हो.
काहीतरी बोलायचं.
येस, खेडमध्ये आज
आणि खरंच खूप छान आहे बरं का.
एक पुस्तक मैत्री गॅलरी आहे. उद्या भवारी सरांच्या 10 ठिकाणी 10 गॅलरी सुरू होतील. अशी.
मैत्री गॅलरीमध्ये आज पुस्तकांची गुढी उभारली आहे. काय जनजागृती आहे, काय भावना आहे?
नमस्कार. पुस्तक मैत्री कायमच वेगळे आणि अतिशय स्तुत्य उपक्रम करत असते. यावर्षी त्यांनी जे महिलांच्या हस्ते ही गुढी उभारली आहे, फारच छान उपक्रम आहे. कारण जसं मयुरी मॅडम पण म्हणाल्या की महिलांनी वाचलं तर त्या अख्खं घर घडवू शकतात, अख्खी पिढी घडवू शकतात. महिलांनी वाचावंच, पण त्यांनी याच्याकडेही लक्ष द्यावं की ते काय वाचतायत आणि त्याचं आपण इम्प्लिमेंटेशन लेव्हलला काय करतोय. जनरली आपल्याकडे असं दिसतं की बायका आपण कशा दिसतोय याला फार महत्त्व देतात आणि त्यांचं जी माइंड स्पेस आहे, विचारांचा अवकाश आहे, तो बहुतांश याच गोष्टीने व्यापलेला असतो की मी कशी दिसते आहे. आणि मी कशी दिसते हे तर खरं आपल्या स्वतःसाठी नसतं, कारण आत्ता मी पण मला कशी दिसते मला माहीत नाही आहे, तुम्ही मला बघताय. आणि मग आपण आपल्यासाठी काही करतोय की आपण लोकांसाठी काही करतोय? आणि तसंच आपण विचारांसाठी प्रगल्भ होण्यासाठी आपण काय करतोय? मागे पण मी एका ठिकाणी म्हणाले होते की आपण एखादा बॉक्स बघितला आणि त्याचा रॅपर प्रचंड सुंदर आहे आणि ते उघडलं आपण आणि ते जरा रिकामं असेल, तर त्या रॅपरची काहीच मजा नाही आहे. तर जसं मुलगी लहानापासून ती वयस्कर होते तसं तिचं बाह्य स्वरूप हे बदलतच असतं, सौंदर्याच्या व्याख्याही बदलत असतात. पण ती विचार काय करते, काय वाचते, विचारांनी प्रगल्भ होते का, हे मात्र आत असतं. आणि ते कंटेंट डेव्हलप करणं हे आपण मेहनत घेतल्याशिवाय होत नाही. आणि त्यामुळे वाचन हे प्रचंड महत्त्वाचं माध्यम आहे आणि जे राजगुरुनगरमध्ये आता उपलब्ध आहे, तर त्याचा महिलांनी नक्कीच लाभ घ्यावा आणि आपल्या आतल्या सौंदर्याला वाढवण्यासाठी प्रयत्नशील राहावं.
गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आज पुस्तक मैत्री गॅलरीतर्फे ही जी पुस्तकांची गुढी उभारण्याचा स्तुत्य उपक्रम केला आहे, त्याच्याद्वारे राजगुरुनगर शहरामध्ये वाचनाची एक संस्कृती डेव्हलप होण्याची गरज आहे. महिलांबरोबरच आता शाळांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यामुळे मुलांना देखील वाचनाची खूप चांगली आवड तयार व्हावी, जेणेकरून आपली नवीन पिढी ही सुजाण, सुदृढ आणि वाचन समृद्ध अशी तयार व्हावी, अशा पद्धतीचा हा चांगला हेतू ठेवून पुस्तक मैत्री गॅलरीचा जो हा पुस्तकांचं वाचन वाढवण्याचा उपक्रम आहे, हा खूप स्तुत्य असा उपक्रम आहे. आणि असेच नवीन नवीन उपक्रम त्यांनी राजगुरुनगर शहरात राबवावेत अशा या पद्धतीच्या शुभेच्छा मी त्यांना देते आणि सगळ्यांना आवाहन करते की पुस्तकं वाचा आणि समृद्ध व्हा.
आज तुम्ही गुढी उभारली, पुस्तकांची गुढी उभारली, कोणती कोणती पुस्तक लावलीत, काय हेतू आहे?
खरं तर ह्या पुस्तक गुढी उभारण्यामागचा हा हेतू आहे की महिलांची पुस्तकं वाचली जावीत. खरं तर सगळीच पुस्तकं, पण आजच्या या गुढीमध्ये घोडके मॅडमचं एक पुस्तक आहे, त्याचप्रमाणे सुधा मूर्तींची पुस्तकं आहेत. माझंही हरिश्चंद्र एक कादंबरी आहे याच्यामध्ये, त्याचप्रमाणे रमाबाई आंबेडकरांचं पुस्तक आहे, बाबासाहेब आंबेडकरांचे पुस्तक आहे, सावित्रीबाई फुलेंची पुस्तकांची गुढी इथे उभारलेली आहे, पुस्तके लावलेली आहेत. खरं तर ही गुढी उभारण्यामागचा खरा हेतू हा आहे की जास्तीत जास्त महिलांनी पुस्तक वाचनाकडे वळावं. खरं तर महिलांनी पुस्तकं वाचली तर संपूर्ण घर पुस्तकं वाचतं. आजकाल अशी तक्रार आहे की एकतर वयात येणारी मुलं ही जास्त मोबाईलच्या अधीन झालेली आहेत, तर मुलांचा मोबाईल बाजूला ठेवण्यासाठी जर स्त्रीने पुस्तक हातात घेतलं तर संपूर्ण घर पुस्तक वाचल, हा एक मोठा दृष्टिकोन आमचा आहे यामागे.
पुस्तकांची गुढी उभारली, काय याच्या मागचा संदेश आहे, काय जनजागृती होते?
आम्ही सर्व सावित्रीच्या लेकी एकत्र येऊन आज आम्ही पुस्तक मैत्रीमध्ये पुस्तकांची गुढी उभारलेली आहे आणि यामध्ये सर्व स्त्री साहित्य जे आहे ते आम्ही लावलेलं आहे. जिजाऊंनी जसं शिवबांना घडवलं आणि शिवबा घडले, तसा त्याच पद्धतीनं आज आमची मुलं जी आहेत ती मोबाईलच्या आहारी गेलेली आहेत आणि त्यामधून त्यांना बाहेर काढण्यासाठी आम्ही स्वतः जर प्रयत्न सुरू केले तर नक्कीच चांगल्या अर्थाने आम्ही आमची मुलं घडवू शकणार आहोत. आणि त्यासाठी वाचनाला पर्याय नाही. वाचाल तर वाचाल असं म्हटलं जातं ना, त्या पद्धतीनं आईने जर सुरुवात केली तर मुलं नक्कीच वाचनाकडे वळणार आहेत. आणि येती उन्हाळ्याची सुट्टी जी आहे ती डोळ्यासमोर ठेवून आम्ही आमच्या मुलांनासुद्धा या पुस्तक मैत्रीमधून काही पुस्तकं खरेदी करून आम्हीही वाचणार आहोत आणि तोच धडा आम्ही आमच्या मुलांनाही देणार आहोत. आणि त्यासाठी एक वाचनाची प्रेरणा मिळावी म्हणून कुठेतरी छोटासा प्रयत्न म्हणून आम्ही सर्व सावित्रीच्या लेकी एकत्र आलेलो आहोत आणि ही पुस्तकांची गुढी जी आहे ती आम्ही उभारलेली आहे. धन्यवाद.
नाव का तुमचं?
तृप्ती डावखर.